नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior K G, senior K G. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ऍक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर तीन दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर दोन दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव एकोणचाळीस. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. पालकांचे शैक्षणिक नुकसान करणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय अद्यापही रद्द करण्यात आलेला नाही. राज्यातील शाळातील शिक्षक संख्येवर प्रतिकूल परिणाम करणारा व स्वतःच्या गावातील शिक्षण मिळवण्याचा हा डावलणारा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने संपूर्ण राज्यात धरणे, निदर्शने, आंदोलन करण्यात आले. त्यानुसार सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शिक्षकांनी सहभाग नोंदवला.
आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या पुढाकारानं संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो प्राथमिक शिक्षणावरती घाला घालणारा, गोरगरिबांचं शिक्षण हिरावून घेणारा आणि शिक्षकांची जी पदं आहेत ते अतिरिक्त ठरवणारा, म्हणजे थोडक्यात वाड्या वस्ती, गोरगरिबांच्या डोंगर आणि दुर्गम भागातील शिक्षणावरती गंडांतर आणणारा हा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन आदेश आहे तो रद्द करावा आणि पूर्वीप्रमाणे आर टी ॲक्ट दोन हजार नऊ पहिली ते पाचवीपर्यंत साठ पटाला दोन शिक्षक, एकसष्ट ते नव्वद पटापर्यंत तीन शिक्षक आणि एक्क्याण्णव ते एकशे वीस पर्यंत चार शिक्षक, हे पहिली ते पाचवी आणि सहावी, सातवी, आठवीला पूर्वी प्रत्येक वर्गाला एक एक शिक्षक असायचा त्या आर टी ॲक्ट दोन हजार नऊ मध्ये. परंतु वीस पा- सहावी, सातवी, आठवीला जर आता वीस पटापर्यंत जरी असेल तर शून्य शिक्षक दिला जाणार आहे. परंतु परवाच एक शासनानं एक थो छोटंसं पत्र काढलंय की एकच शिक्षक देणार. जर सहावी, सातवी, आठवीला एकच शिक्षक असेल तर गोरगरिबांसाठीचं वाड्या वस्तीवरचं वंचित, उपेक्षित, शोषितांचं हे प्राथमिक शिक्षण आहे ते टिकणार नाही. म्हणून प्राथमिक शिक्षणावरती घाला घालणारा हा पंचवीस पंधरा सॉरी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन आदेश रद्द व्हावा म्हणून अखंड महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं आजचं आमचं धरणं आंदोलन संपन्न झालेलं आहे.